सेना नेते प्रकाशजी पाटील साहेब.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आज डम्पिंग विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समिती हतकोली एक दिवसीय धरणे आंदोलन या आंदोलनामध्ये उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या उपनेत्या ठाकरे मॅडम, सन्माननीय कुंदन पाटील, सन्माननीय सोरगे साहेब, सन्माननीय पालवे मॅडम, सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे, जे अनेक आंदोलनामध्ये आमच्या सोबत राहिलेले, मागे बसलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, लढाऊ, अनेक आंदोलन जे आहेत निवल त्यांच्याच घामा मेहनती मुलं मार्गी लागले, ते अनेक पदाधिकारी मागे बसलेले आहेत. प्रकाश भोईर आणि पूर्ण टीम विजय असेल, सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सर्व भागातील नागरिक बंधू भगिनी, या ठिकाणी आपल्याला सर्वांना सगळ्याच वक्त्यांनी पक्षीय कुठल्याही प्रकारचं भेदभाव न ठेवताना प्रकल्प महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात. त्या प्रकल्पामध्ये त्या त्या वेळेला त्या त्या भागातील लोकप्रतिनिधी आणि सर्व जनता त्या ठिकाणचं चांगलं प्रकल्प आहे त्याचं स्वागत करतायत. जे प्रकल्प तुम्हा आम्हाला हानिकारक आहेत त्या प्रकल्पांना विरोध करणं हा आपला सगळ्यांचा कर्तव्य आहे. लोकप्रतिनिधी आमदार शांताराम मोरे जरी असला तरी सुद्धा या प्रकल्पाला पहिल्या दिवसापासून हतकोली आणि या परिसरातील जे जेवढे सहकारी आमचे होते त्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत पहिल्या दिवसापासून महापालिकेच्या आयुक्तांना, उपायुक्तांना, सगळ्यांना जनतेत बसून आम्ही विरोध केलेला आहे. त्यांच्या स्टेजवर न बसताना जशी जनता समोर बसलेली आहे तसा जनतेत बसून विरोध केला. त्याचं कारण असं आहे का तिथनं आपल्याला व्यवस्थित आपली बाजू मांडता येतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला ज्या वेळेला या संदर्भातलं डम्पिंग ग्राउंड बद्दलचं आपलं मत काय आहे, आपल्या भागातल्या लोकांचं म्हणणं काय आहे, हे महापालिकेच्या आयुक्तांनाही सांगितलेलं आहे का तुम्हाला जे डम्पिंग ग्राउंड करायचं आहे ते अशा भागामध्ये करा ज्या भागामध्ये लोकवस्ती नाही आहे, तिथं जंगलाचा भाग आहे, तिथनं गावाची अंतरावर आहेत. या ठिकाणी तुम्हाला चांगला प्रकल्प जो आहे महापालिकेने करावा, ज्याच्यातनं हॉस्पिटल असेल, शैक्षणिक असेल, असं कितीतरी चांगले प्रकल्प महापालिका राबवू शकतो, ते राबवावा. डम्पिंग ग्राउंडला आमचा पहिल्या दिवसालाही विरोध होता, आजही विरोध आहे आणि शेवटपर्यंत डम्पिंग ग्राउंड या ठिकाणावरून रद्द होत नाही तोपर्यंत पूर्णपणे विरोध असणार आहे. पक्ष आहे, सत्ता आहे, सत्तेमध्ये आहोत, आमदार आहे, हे जनतेसाठी आहे, कुठल्या महापालिकेसाठी आणि कुठल्या ज्या चुकीच्या योजना आहेत त्याच्यासाठी नाही आहे. जनतेला ज्या ज्या गोष्टींची त्रास होणार आहे त्यासाठी जनतेसाठी हा प्रकल्प असेल नाही तर कुठलाही प्रकल्प असेल जो हानिकारक असेल त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सगळ्यात पुढे असणार, त्याच्यात दुमत नाही. आणि जसं आमदार खासदारांनी सांगितलं तसं मी स्थानिक आमदार शांतारामजी मोरे यांनी ही जी संघर्ष समिती आहे या संघर्ष समितीमध्ये राहून आपण याचं नेतृत्व करावा आणि आपण या सगळ्यांच्या पुढे उभा राहावा, कारण संघर्ष समिती बरोबर आपलं सुद्धा कर्तव्य आहे या मतदारसंघातलं नेतृत्व करण्याचं. तिसऱ्यांदा आपल्याला संधी मिळालेली आहे. आपण या संघर्ष समितीच्या माध्यमातून पूर्णपणे या डम्पिंग ग्राउंडला विरोध करू. आम्ही सगळे लोक तुमच्या सोबत आहोत. आणि म्हणून या हा जो विषय आहे हा विषय मंत्री महोदयांच्या कानावर घातलं होतं, त्यांचं विजेबरोबर बोलणंही करून दिलं होतं. आणि इथं लोकांचा विरोध आहे काय, सगळ्या मोठ्या मोठ्या जागा ज्या आहेत त्या ठाण्यामध्ये पण आहेत, ठाण्याच्या खाडी किनारीला पण आहेत. कुठे करायचा हा महापालिकेचा प्रश्न आहे. आमच्या इथं नको, कारण आम्ही कोणाला मार्गदर्शन करणं इथपर्यंत तेवढं तर नाही. आज आम्ही जे आम्हाला जे त्रासदायक आहे ते या ठिकाणावरनं तुम्ही इतर ठिकाणी हलवावा ही आमची मागणी आहे. आणि इथे जेवढे आंदोलन झाले ते जे वेगवेगळे असेल, जे तुमच्या अंडर बायपासचे असतील, उड्डाण पुलांचे असतील, अनेक लोकांचं जीव गेलं त्याला मागे बसलेली ही सगळी मंडळी जी आहे ती सगळ्यात पुढे होती. बसायला मागे बसतात पण काम करताना सगळ्यात पुढे राहून काम करतायत. आणि त्याच्या ह्याच्यामुळं विष्णू असेल, भगवान सांबरे असेल, मनोहर असेल किंवा सगळेच जेवढे पण पदाधिकारी, सगळ्या पक्षीय पदाधिकारी जे आहे, जे आंदोलन आतापर्यंत हाताळले गेले, कधीही पक्षही त्याचा कधी कोणालाही जाणवला सुद्धा नाही, कारण ते सुद्धा त्याच पद्धतीचे होते. आणि म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन जो आहे सगळ्यांचा यश आहे तो कुंदन असेल, विश्वाजी थले साहेब असतील, त्यावेळेला सगळेच लोक त्याच्यामध्ये उतरले. आणि हे काही नॅशनलचे सेंट्रलचे विषय असतात, रस्ते जे आहेत ते केंद्र सरकारच्या माध्यमातून जाणारे आहेत, त्याच्यासाठी सगळे लोक एकत्र आले आणि त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः आले आणि त्या ठिकाणी आज ते अंडर बायपास जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि त्या ठिकाणचे जे काही लोकांचे जीव जात होते तर त्या ठिकाणी आता पुढे होणारे जे काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. आणि म्हणून हा जो आंदोलन जो आहे हा आंदोलन कोणी कोणावर आरोप करण्यासाठी किंवा कोणी कोणाच्यावर पक्षीय टिपाटिपणी करण्यापेक्षा या आंदोलनामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे काम करायचं आहे. त्याच्या याच्यामध्ये ना कुठल्याही प्रकारची श्रेयवादाची लढाई आहे ही. आणि आमदार शांताराम मोरे जे काही प्रश्न जे आहेत त्या पालवे मॅडम बोलल्या, ते आमदार साहेब आपण नोंद केली पाहिजे. त्यांनी म्हटलेलं आहे का शिक्षणासाठी त्याचबरोबर चांगले उद्योग उभा राहण्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये वेअरहाऊसिंग तर पाहिजेच. वेअरहाऊसिंगच्या याच्यामध्ये सामान्य आहे, कारण सगळीच लोक शिकलेली नाही आहेत. जी लोक दहावी बारावी झालेले आहेत त्यांना सुद्धा रोजगार मिळाला पाहिजे. हजारो महिलांना इथे रोजगार मिळत आहे, कारण आतमध्ये कंपनी आहेत. वेअरहाऊसिंग बाहेरून दिसतो, आतमध्ये बजाज आहे, इथे वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत, सिमेन्स आहेत, कितीतरी कंपन्या आहेत, त्या त्या त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्याला रोजगार मिळतो. आणि जो काय विकास जो होतो त्या विकासाच्या बरोबर इथल्या जमिनींचं सुद्धा जे भाव आहे ते वाढत असतो आणि शेतकऱ्याला उचित त्याचा मोबदला मिळणं ही कालाची गरज आहे. परंतु रस्त्याबद्दल त्यांनी टिपा टीका टिप्पणी केलेली आहे, तर ते शेवट लोकप्रतिनिधी म्हणून जे आहे ते त्याचं काम आहे. लोक ज्यावेळेला रस्त्यात मरतायत, लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, ज्यावेळेला रस्ते नादुरुस्त होतात आणि प्रशासन ज्यावेळेला दुर्लक्ष करतो, लोकप्रतिनिधी कोणीही असो तर त्याला त्या प्रश्नावर, जनतेच्या प्रश्नावर त्याला प्रश्न विचारणं हे कालाची गरज आहे. परंतु त्यांनी जी जाणीव करून दिलेली आहे तर त्या गोष्टी सुद्धा आपल्या भागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी कोणी आपल्याला काय बोलला त्याच्यापेक्षा आपण त्याच्यातनं काय घेतलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. मला सर्वच कळतो याच्यापेक्षा ज्यांना ज्यांना कळतो त्यांच्याकडनं आपल्याला काय आत्मसात करता येईल ते आपण बघायला पाहिजे. कारण आपल्याला जीवनामध्ये शिकायचं आहे. मी मला सर्वच कळतो याच्यापेक्षा मला काहीतरी इतरांकडनं शिकायचं आहे, कारण इथे शिकण्यासाठीच आपण आलेलो आहोत. त्याच्या ह्याच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून लोक हक्काने बोलत असतात. आपला कर्तव्य आहे का आपण लोकांच्या न्याय हक्कासाठी, लोकांना होत असलेला त्रास आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्याच्यासाठी पुढे राहून आणि आपण प्रामाणिकपणे कुठल्याही प्रकारचं आपण त्या आंदोलनाला काम करत असताना अगदी निःशोक आपण काम केलं पाहिजे. आणि या ठिकाणी आपल्या सगळ्या आंदोलकांना आपण या जसं आपले विष्णू शेलार साहेब बोलले, बीएमसीचं सुद्धा आंदोलन जे आहे आपण सगळेच लोक होते त्याच्यामध्ये पण, आणि तो आंदोलन सुद्धा एक वेगळ्या दिशेला जात होता. आपण सगळ्या मिळून तो आंदोलन कव्हर केला आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळाला. आपण एम एस सी बीचं आंदोलन केला होता. एम एस सी बीच्या आंदोलनामध्ये सुद्धा इथल्या स्थानिक मुलांना त्या ठिकाणी एम एस सी बी मध्ये नोकऱ्या मिळाल्या. अनेक ज्या ज्या पद्धतीचे आंदोलन झाले त्या आंदोलनातनं काही ना काही आपण सगळे मुलं एकत्र आलो. कारण आंदोलन हा कोणाचा एकट्याचा विषय नाही आहे, हा सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचा विषय आहे. आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकप्रतिनिधी, पदाधिकारी सगळ्यांनी खरं म्हणजे या आंदोलनाच्या याच्यामध्ये आले आणि सगळ्यांनी या संघर्ष समितीला सगळ्या पक्षांनी पाठिंबा या ठिकाणी दिला. मी मनापासून खरं म्हणजे सगळ्यांना त्यांचे धन्यवाद मानतो. आणि या आंदोलनाच्या याच्यामध्ये आपण सन्माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना लवकरच या संदर्भातली विनंती करू बैठक लावण्यासाठी आणि या डम्पिंग ग्राउंडचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी आपण सगळे मिळून, सर्व पक्षीय मिळून हा डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी होऊ नये याच्यासाठी आपण सगळ्या मिळून प्रयत्न करू. कोण सत्ताधारी आहे, कोणी विरोधक आहे, इथं कोणी सत्ताधारी आणि विरोधक नाही. हा अजेंडा जो आहे हा संघर्ष समितीचा आहे. इथं संघर्ष समिती म्हणून येऊन काम आपण करूया. या ठिकाणी हा डम्पिंग ग्राउंड इथनं कायमचा रद्द होण्यासाठी जी संघर्ष समिती आहे त्याच्या ह्याच्यामध्ये आमदार साहेबांनी या संघर्ष समितीच्या ह्याच्यामध्ये सगळ्याच वेळेला त्यांच्या सोबत राहावा. आम्ही लोक ज्या ज्या वेळेला गरज असेल त्या त्या वेळेला आम्ही आपल्या सोबत राहू, एवढे या ठिकाणी शब्द देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अ, धन्यवाद. नक्कीच अ, शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेबांनी ज्या ज्या मीटिंग झालेल्या संघर्ष समितीच्या सोबत प्रत्येक वेळेला सोबत राहून या मीटिंग सकारात्मक पार पडलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर.